anantambani आणि राधिका मर्चंट यांच्या prewedding सेलिब्रेशनची छायाचित्रे सातत्याने समोर येत आहेत. त्याचवेळी मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांची मुलगी ईशा अंबानीच्या आउटफिटची खूप चर्चा होत आहे. ईशाला ब्युटी विथ ब्रेन असे म्हणतात. prewedding सेरेमनीमध्ये तिचा ग्लॅमरस लूक पाहायला मिळाला. prewedding सेलिब्रेशनच्या दुसऱ्या दिवशी ईशा अंबानीचा लूक. फंक्शनमध्ये ग्लॅमरस दिसण्यासाठी तुम्ही ईशा अंबानीचा हा आउटफिट ट्राय करू शकता. तिने फ्रेंच लक्झरी ब्रँड चॅनलमधून हा उत्कृष्ट दिसणारा काळा सुशोभित केलेला पीस घेतला.
ईशाने आउटफिटसोबत डायमंड ज्वेलरी घालून तिचा लुक पूर्ण केला. दोन हजार अठरामध्ये स्वर्गीय कार्ल लेजरफेल्डच्या उन्हाळी वसंत ऋतू संग्रहात हा पोशाख रॅम्पवर लॉन्च करण्यात आला होता. एवढा जुना ड्रेस ईशासाठी तयार करून दिला होता. त्याची फॉल, फिट आणि डिझाईन अशा प्रकारे फायनल करण्यात आली होती की ती ईशाला एक फ्लॉलेस लुक देईल. या चित्रात तुम्ही अंबानींची मुलगी स्वतः तिच्या जुळ्या मुलांना आपल्या कडेवर धरून त्यांच्याकडे प्रेमाने पाहत आणि नंतर त्यांच्यासोबत खेळताना दिसत आहे. ईशा अंबानीचा हा लुक सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. लुई विटॉनच्या कस्टम गाऊनमध्ये ईशा खूपच ग्लॅमरस दिसत होती. ईशाने हा लुक कमीत कमी दागिन्यांसह पूर्ण केला. तिने स्टेटमेंट चोकर नेकलेस आणि पिवळ्या हिऱ्यांनी सजलेले कानातले घातले होते आणि एक सुंदर ब्रेसलेट देखील घातले होते. ईशा अंबानीच्या स्टायलिस्टचे नाव अनिता श्रॉफ अदजानिया आहे.